नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TechGuru Shankar या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस असा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण U DISE plus पोर्टलवरील स्टुडंट मॉड्यूल आणि फॅसिलिटी व प्रोफाईल मॉड्यूल सर्टिफाईड कसे करायचे ही प्रक्रिया बघणार आहोत. बघा, त्यासाठी U DISE plus पोर्टलवर फॅसिलिटी आणि प्रोफाईल हे मॉड्यूल लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यावर अशा प्रकारचे पेज येते आपल्यासमोर. हे बघा, डाटा कॅप्चर फॉर्मॅट एक पॉईंट एक ते दोन पॉईंट अठ्ठावीस हे पूर्ण फॉर्म कंप्लीट करून घ्या. हे पूर्ण फॉर्म कंप्लीट झाल्यावर बघा, overall status complete all form इथे ग्रीन लाईनमध्ये येऊन जातं. त्यानंतर बघा, इथे आपल्याला Certification स्टेटस दिसते, not certified. आपल्याला Certification स्टेटस सर्टिफाईड करायचं आहे U DISE profile फॅसिलिटी आणि प्रोफाईल मॉड्यूल व स्टुडंट मॉड्यूल. तर सर्वात पहिले आपण फॅसिलिटी व प्रोफाईल मॉड्यूल सर्टिफाईड करून घेऊ. त्यासाठी अगोदर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हे सर्व टॅब कंप्लीट करून घ्या. हे बघा, त्यासाठी एकच्या समोरील एक पॉईंट एक ते एक पॉईंट सव्वीस असे प्रत्येक एक पॉईंट सत्तावीस ते एक पॉईंट छत्तीस, एक पॉईंट सदोतीस ते एक पॉईंट बावन्न या समोरील जे टॅब आहे त्यावर क्लिक केले की ते टॅब ओपन होते, तो फॉर्म ओपन होतो, तो भरून घ्यायचा, आवश्यक ती माहिती भरायची. ओके, नंतर पूर्ण टॅब भरल्यावर बघा कम्प्लिटेड ऑल स्टेटस फॉर्म इथे ग्रीनमध्ये येऊन जातं. त्यानंतर आपल्याला प्रोफाईल आणि फॅसिलिटी मॉड्यूल सर्टिफाय करायचं आहे. त्यासाठी खाली या, इथे बघा इनकॉन्सिस्टन्सी डिटेल्स आणि स्कूल Certification हे दोन नवीन टॅब आलेले आहेत इथे. स्कूल Certification, आता आपल्याला स्कूल Certification करण्यासाठी स्कूल Certification या टॅबवर क्लिक करा. ओके, बघा त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवर सर्टिफाय Certification बाय स्कूल याच्या खाली एक सूचना दिलेली आहे, ती सूचना पूर्ण वाचून घ्या. त्याच्यानंतर खाली आपल्याला रिमार्क टाकायचा आहे, इथे रिमार्क टाकून घ्या. वीस शब्द ते वीस कॅरेक्टर, वीस ते शंभर अक्षरामध्ये. ओके, इथे तुम्ही एक शेरा शॉर्टकट टाकून घ्या, जसं की U DISE school profile module for my school is complete and correct to the best of my knowledge. Okay, त्यानंतर खाली यायचे आणि बघा सर्टिफाय या शब्दावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक मॅसेज येतो, त्याला वाचून घ्या आणि कन्फर्म बटनावर क्लिक करा. बघा स्कूल स्टेटस अपडेट सक्सेसफुली असा आपल्याला ग्रीन बॅकग्राऊंडमध्ये मेसेज आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला detail report card D R C आणि school report card S R C हे डाउनलोड करायचे. त्यासाठी डी आर सीवर क्लिक करा. बघा वरती इथे डाउनलोड होत आहे. त्यानंतर एस आर सीवर क्लिक करा.
हा एस आर सी दोन पेजचा फॉर्म असतो, म्हणजे शाळेची माहिती आपल्या. आणि डिटेल रिपोर्ट कार्ड हे जे वरती एक पॉईंट एक ते दोन पॉईंट अठ्ठावीसपर्यंत एवढे टॅब आहे, त्या टॅबची सर्व माहिती डिटेल रिपोर्ट कार्डमध्ये येते. डाउनलोड करून घ्या दोन्ही पण. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला स्टुडंट मॉड्यूल सर्टिफाय करायचं आहे. त्यासाठी स्टुडंट मॉड्यूल लॉग इन करून घ्या. बघा, आपण लॉग इनसाठी जेव्हा जातो, U DISE plus link open करतो, तेव्हा आपल्यासमोर एवढे मॉड्यूल दिसतात. यामध्ये बघा, स्टुड आता आपण प्रोफाईल आणि फॅसिलिटी मॉड्यूल certification केलेलं आहे. आता स्टुडंट मॉड्यूलला लॉग इन करून घ्या. युजर नेम आणि पासवर्ड टाकून घ्या. त्यानंतर कॅपचा टाका आणि लॉग इन या बटनवर क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवरील बघा, करंट अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस यावर क्लिक करा. त्यानंतर एक मॅसेज येतो, तो क्लोज करून घ्या. त्यानंतर बघा, आपण सध्या डॅशबोर्डवर आहोत. ते इकडे डाव्या बाजूला जे मेनू आहे तिकडे खाली यायचं आहे आणि स्कूल certification दिसते बघा न्यू, इथे यावर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, स्कूल certification मॉड्यूल इथे U DISE code दिसतो शाळेचा आणि बघा not certified दिसतंय. इथे बघा स्टो total student completed, in progress आणि not started. In progress ही जी माहिती आहे, ज्या तीन प्रोफाईल आहेत मित्रांनो, ई पी, जी पी आणि एफ पी विद्यार्थ्यांच्या, त्या प्रोफाईलची माहिती ही टोटल मुलं कंप्लीट आहे, सर्वांच्या प्रोफाईल कंप्लीट झाले आहेत. मित्रांनो, स्कूल म U DISE पोर्टलमधील स्टुडंट मॉड्यूल कंप्लीट करण्याच्या अगोदर सर्व कामे आटपून घ्या. जसं की आपल्या शाळेत दुसरीकडून जे विद्यार्थी आले असेल त्यांना इम्पोर्ट करून घ्या. सर्वांच्या तीन प्रोफाईल आहेत, E P, F P, G P, ह्या प्रो कंप्लीट करून घ्या. अपार I D generate करून घ्या, आधार व्हॅलिडेट करून घ्या सर्व विद्यार्थी. त्याच्यानंतरच स्टुडंट मॉड्यूलवर certification करा. ओके, या पेजवर आल्यावर खालती यायचं आहे आपल्याला आणि बघा इथे या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक मॅसेज येतो, हा मॅसेज वाटून वाचून घ्या आणि ओकेवर क्लिक करा. बघा, thanks for submitting student data, certification date आणि टाईम येतो इथे. त्यानंतर एनरोलमेंट समरी हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पूर्ण शाळेचा पट इथे व्यवस्थित कास्टवाईज सर्व दिसतो. ओके, आणि वर्गवाईज. ओके मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला स्टुडंट मॉड्यूल आणि स्कूल प्रोफाईल आणि फॅसिलिटी मॉड्यूल सर्टिफाय करायचे आहेत. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.